हिवाळ्यामध्ये बाजारात टवटवीत हिरवीगार मेथीची भाजी भरपूर प्रमाणात येते आणि तीच तीच मेथीची सुकी भाजी, पातळ भाजी खाऊन तुम्ही कंटाळला असाल तशी ही लसूणी मेथी एकदा नक्की करून बघा. कमी साहित्यात ढाबा स्टाईल आणि अगदी गावरान चवीची सुद्धा ही भाजी तुमची तयार होते. काहीतरी नवीन ट्राय करायचं असेल तर ही भाजी नक्की ट्राय करा. गरमागरम फुलके, ज्वारीची कडक भाकरी किंवा वरण भाताबरोबर तोंडी लावून खाण्यासाठी अगदीच भारी आहे. तर रेसिपीला सुरुवात करूया. गावरान चवीची किंवा ढाबा स्टाईल लसूणी मेथी बनवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा इथे आपण एक मध्यम आकाराची मेथीची ताजी टवटवीत जुडी घेतलेली आहे. त्यातली सुद्धा अर्धी अशी थोडीशी देठांसहित पानं पानं आपण खुडून घेतलेली आहे. मेथीची भाजी कोणतीही असो, एक खास टीप देऊ इच्छिते, अशी ही भाजी आपल्याला खुडूनच भाजी बनवायची आहे, अजिबात चिरून घालायची नाही, नाहीतर भाजी खाताना थोडीशी कडवट लागू शकते. तशी ही आपण छान खुडून घेतलेली आहे, नळाखाली स्वच्छ धुवून घेतलेली आहे. पानांसहित थोडीशी देठंसुद्धा तुम्हाला इथे दिसत असेल, म्हणजे भाजीला चव अगदी छान येते. शिवाय देठांमध्ये स्वाद आणि जीवनसत्व खूप जास्त प्रमाणात असतं. साधारणतः 2.5 कप खुडलेली ही मेथी असेल तर त्याला बरोबर 20 ते 25 लहान आकाराच्या लसूण पाकळ्या अगदी बारीक बारीक चिरून घेतलेल्या आहे. मोठ्या लसणाच्या पाकळ्या असतील ते एक 12 ते 15 घेतल्या तरी सुद्धा चालू शकेल. तर असं हे लसुणी मेथीचं आपण प्रमाण घेतलेलं आहे. दुसरीकडे गॅसवर एक कढई गरम करत ठेवलेली आहे. कढई छान गरम झाली की तेलातल्या किटलीतली फक्त अर्धी पळी किंवा 2 चमचे आपण इथे तेल घेतलेलं आहे. तेल तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी अधिक करू शकता. हलकंसं तेल गरम झालं की लसूण जे आपण मगाशी चिरून घेतलेला होता ना, त्यातला 1 चमचा बारीक चिरलेला लसूण घातलेला आहे. अगदी मध्यम आचेवर हलक्याशा बदामी रंगावर छान सुगंध येईपर्यंत परतून घेतलेला आहे. आता यामध्ये धुवून निथळून घेतलेली मेथी घालणार आहोत. आता मोठ्या आचेवर साधारणतः 1 मिनिटभर आपण याला छान परतून घेणार आहोत. 1 मिनिटानंतर अशी ही थोडी आकसून येते किंवा याचं प्रमाण थोडंसं कमी होतं. अशी मेथी छान आकसली की यामध्ये अगदी पाव चमचा मीठ घालणार आहोत. मेथीच्या भाजीला पुरेल इतकंच आपल्याला यामध्ये मीठ घालायचं आहे, कारण भाजीला आपण नंतर मीठ घालणार आहोत. मीठ घालून पुन्हा 1 मिनिटभर अशी ही छान परतून घेतलेली आहे. तर या भाजीला अजिबात शिजवत वगैरे बसायचं नाही, फक्त अशी आकसली की गॅस आपण बंद केलेला आहे आणि एका सेपरेट वाटीमध्ये काढून घेतलेला आहे. आता दुसरीकडे ढाबा किंवा हॉटेलमध्ये ना ही लसुणी मेथी बनवण्यासाठी एक सिक्रेट वाटण किंवा मसाला बनवला जातो. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये 2 चमचे पांढरे तीळ घेतलेले आहेत, अगदी पाव चमचा जिरं घेतलेला आहे, 2 चमचे भाजलेल्या दाण्यांचा किंवा शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. तुम्ही भाजलेले शेंगदाणे एक 2 ते 3 चमचे वापरले तरी सुद्धा चालू शकेल, फक्त भाजलेले असावे. सोबतच इथे आपण एक 1.5 चमचा भरून बेसन पीठ किंवा चणा डाळीचं पीठ घेतलेलं आहे. कच्चंच वापरलेलं आहे, अजिबात भाजत वगैरे बसावं लागत नाही. थोडीशी शाही किंवा रिच होण्यासाठी, छान चव येण्यासाठी जशी ढाबा किंवा हॉटेलमध्ये बनवतात ना, त्यासाठी 5 काजू घेतलेले आहेत, असेच घालायचे, अजिबात भिजत वगैरे ठेवण्याची गरज लागत नाही. एकदा मिक्सरला फिरवून घेतलेला आहे. तर असा हा मस्त खमंग तुमचा लसुणी मेथी बनवण्यासाठी सिक्रेट मसाला तयार झालेला आहे. असा मसाला तुम्ही एकदाच करून ठेवला की अगदी लसुणी पालकसुद्धा तुम्हाला यामध्ये करता येतो. असा मसाला साधारणतः आठवडाभर फ्रीजमध्ये व्यवस्थित राहतो.
पुन्हा येऊ कढईकडे. कढई छान गरम झाली की एक पळी किंवा तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार यामध्ये तेल घालू शकता. तेलाऐवजी साजूक तूप वापरलं तरी सुद्धा चालू शकेल किंवा बटर वापरलं तरी सुद्धा चालू शकेल. हलकंसं तेल गरम झालं की उरलेला सगळा लसूण घातलेला आहे. फक्त यातला ना अर्धा चमचा आपण लसूण राखून ठेवलेला होता, तो आपण नंतर वापरणार आहोत. लसूण आपल्याला साधारणतः 1 मिनिटभर मोठ्या आचेवर हलक्याशा बदामी रंगावर छान परतून घ्यायचा आहे. असा छान सुगंध यायला लागला की एक लहान आकाराचा कांदा, बारीक नाही किंवा खूप जास्त मोठा नाही, रफली आपण चिरून घेतलेला आहे आणि यामध्ये छान परतून घेणार आहोत. कांद्याचा रंग खूप जास्त बदलायचा नाही, हलकासा गुलाबी करायचा आहे. असा हलकासा गुलाबी झाला की यामध्ये आपण एक मध्यम आकाराचा मस्त लाल भडक टोमॅटो घालणार आहोत. टोमॅटोसुद्धा आपल्याला खूप जास्त यामध्ये परतायचं नाही, अख्खा राहिला तरीसुद्धा चालू शकेल. साधारणतः एक अर्धा मिनिट आपण यामध्ये छान परतून घेतलेला आहे. आता यामध्ये फायनली आपल्याला काही रोजच्या वापरातले बेसिक किंवा साधे मसाले घालायचे आहेत. त्यामध्ये इथे आपण अर्धा चमचा धना जिरा पावडर घातलेली आहे, अगदी पाव चमचा हळद घातलेली आहे, चिमूटभर हिंग घातलेला आहे आणि अर्धा चमचा आपला Cooking ticket marathi चा स्पेशल मालवणी मसाला वापरलेला आहे. तुम्ही तुमच्या घरातला कोणताही साठवणीचं तिखट वापरलं तरीसुद्धा चालू शकेल. आता आपल्या मालवणी मसाल्यामध्ये पुरेसे गरम मसाले आहे म्हणून वेगळा आपल्याला गरम मसाला घालावा लागत नाही. तुमचा वेगळा कोणता असेल तर अगदी पाव चमचा यामध्ये तुम्हाला गरम मसाला पावडर किंवा गोडा मसाला यामध्ये वापरायचा आहे. मध्यम आचेवर तेल सुटेपर्यंत छान परतून घेतलेला आहे. आता तयार मिक्सरला केलेला संपूर्ण मसाला आपण यामध्ये वापरलेला आहे. अर्धा चमचा किंवा चवीपुरतं मीठ घालायचं आहे. लक्षात असू द्या, मेथी परतत असताना सुद्धा थोडंसं मीठ घातलेलं होतं, त्यानुसार तुम्हाला यामध्ये मीठ घालायचं आहे. अगदी मंद आचेवर साधारणतः एक 5 मिनिटं आपण याला खरपूस भाजून घेणार आहोत, कारण डाळीचं पीठ किंवा बेसन पीठ आहे कच्चं आहे, बाकीची जिन्नस कच्ची असल्यामुळे चांगलं भाजून घेणं खूप जास्त गरजेचं आहे. तर अगदी मध्यम आचेवर एक 5 मिनिटं आपण छान सुगंध येईपर्यंत भाजून घेतलेला आहे. यातला बऱ्यापैकी कच्चेपणा कमी झालेला आहे. असा हा छान गोळा व्हायला लागला की यामध्ये तुम्हाला पाणी घालायचं आहे. साधारणतः घरातल्या भाजीच्या वाटीने एक वाटी आपण इथे पाणी घेतलेलं होतं, त्यातलं अर्धं पाणी सुरुवातीला वापरलेलं आहे. जर गरज वाटली तर पुन्हा थोडंसं पाणी आपण इथे वापरणार आहोत. पाणी साधं वापरलं तरीसुद्धा चालू शकेल. थोडंसं घट्ट वाटतंय म्हणून उरलेलंही संपूर्ण पाणी म्हणजे बरोबर एक वाटी पाणी इथे आपण वापरलेलं आहे. मध्ये आपण तीळ वापरलेला आहे, डाळीचं पीठ वापरलेलं आहे, दाण्यांचा कूट वापरलेला आहे, तर त्यासाठी पाणी वापरणं गरजेचं आहे. म्हणजे याला छान थिकनेसपणा येतो, जशी हॉटेलची ग्रेव्ही असते अगदी त्याच पद्धतीने. आणि पाणी घातल्यानंतर पुन्हा आपण साधारणतः मध्यम आचेवर एक 5 मिनटं छान परतून घेतलेला आहे आणि या स्टेजला ही मेथी यामध्ये आपण ॲड केलेली आहे. तर बघू शकता रंग किती सुंदर आलेला आहे. थोडीशी टेस्ट करायची, मीठ वगैरे काही कमी वाटत असेल तर थोडंसं तुम्ही इथे वाढवू शकता.
ही लसूणी मेथी भाजी कशी लागते माहिती आहे का? जशी गावाकडे कशी चुलीवर मस्त पिठलं त्यामध्ये मेथी घालून किंवा मेथीचं पिठलं तयार करतात, अगदी त्याच पद्धतीने त्या चवीचं लागतं. म्हणजे वयस्कर मंडळी असतील तर त्यांनासुद्धा खूप जास्त आवडेल. झाकण लावून एक 2 ते 3 मिनटं मध्यम आचेवर एक वाफ काढून घेतली म्हणजे उरलेली सगळा कच्चेपणा यातला कमी होतो. रंग बघू शकता किती सुंदर आलेला आहे आणि या स्टेजला आपण गॅस बंद केलेला आहे. अशी ही परफेक्ट आणि अगदी हॉटेल ढाबा स्टाईल घरच्या घरी लसूणी मेथी तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. गरमागरम असतानाच खायला घ्यायची म्हणजे मस्त लागते, छान टेस्ट येते. गरमागरम कुरकुरीत ज्वारीच्या बाजरीच्या भाकरीबरोबर एक नंबर लागतं. तंदुरी रोटीबरोबर किंवा गरम गरम फुलके पोळ्यांबरोबर तुम्ही याचा आस्वाद घेऊ शकता. हवं असेल तर अशीच खाऊ शकता, पण हॉटेल किंवा ढाब्यामध्ये गेलं की कसं छान सजवून देतात, तर त्यासाठी त्यावर तडका दिला जातो. त्यासाठी फोडणी पात्रात पळीभर तेल गरम करून घेतलेलं आहे. 1 चमचा लसूण आपण राखून ठेवलेला होता चिरलेला, तो घातलेला आहे. अर्धा चमचा जिरं, 2 सुक्या लाल मिरच्या घेतलेल्या आहे. गरम गरम फोडणी न करपता पटकन भाजीवर घालायचं आहे. तर हॉटेल किंवा ढाब्यावर गेलं की अशी मस्त ताट सजवून दिलं जातं, तर याच पद्धतीने ते सुद्धा करतात. तर ही रेसिपी तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. कशी झाली आहे कमेंट करून नक्की सांगा. जर रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. रेसिपी कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की लिहा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.